समोर बघा.
आज जी परिस्थिती शेवगाव शहरची आणि भारतीय जनता पार्टी झाली ती जरा दयनीय झालेली आहे आणि ती सर्वसामान्याच्या कोणालाही विचारानं पटणारी. अशोक शेठ हे तसं पाहिलं तर सिनियर नेते आहेत, माझे नेते आहेत. मी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायला लागलो त्यावेळेस ह्या शेवगाव शहरमध्ये कोण नेते होते तर अशोक शेठ आहुजा. जिल्हा परिषद सदस्य झाले, पंचायत समिती सदस्य झाले, नगरसेवक आहेत. आणि ज्यावेळेस मला राजकारण कळत नव्हतं तेव्हा हे शेवगाव शहरमध्ये नेते होते. मी जरी प्रदेश अध्यक्ष, प्रदेश पदाधिकारी असलो, जिल्ह्याचा अध्यक्ष झालो असलो तरी ह्या शेवगावचे नेते म्हणून आज बी अशोक शेठ राहतील, उद्या बी अशोक शेठ राहतील. आणि शेवगावचेच नाही, माझ्या सहित इथं बसणाऱ्या सर्व कार्यकर्ते ते नेते राहणार. काही डिस्प्यूट झाले, विचाराची देवाणघेवाण करीत असताना काही मुद्दे कोणाचे पटले नाही, पण याचा अर्थ आमचा कुठे बांधायला बांध नाही, आमचे कुठेही भांडणं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ते त्यांच्या पद्धतीने राजकारण करीत होते, मी माझ्या पद्धतीने राजकारण करीत होतो, पण एकाच पक्षात भारतीय जनता पार्टीत आम्ही काम करतो. आमची विचारधारा भारतीय जनता पार्टी, सर्वसामान्य माणूस हाच होता. इथं बसणारे बरेचसे कार्यकर्ते हे मला बी अटॅच आहेत, भारतीय अशोक शेठला अटॅच आहेत आणि सर्वांचं प्रेम माझ्यावर पण अशोक शेठवर पण आहे. आणि आज इथं जे कार्यकर्ते आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पट शेवगाव मधल्या कार्यकर्त्यामध्ये आनंद झालेला आहे. जनता पार्टी जिवंत राहिली पाहिजे. त्या भारतीय जनता पार्टीवर जे इंग्रजासारखं अतिक्रमण झालंय ते दुर्दैवाने आपल्याच, जसं आपल्या देशातल्या लोकांना वापर करून मोडीत काढलं तसंच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा मोडीत निघायला लागला. तोडो फोडो राज्य करो असा विषय इथं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर झाला. आज इथं लोकप्रतिनिधी म्हणून जवळजवळ 7-8 मी अशोक शेठ आणि अजून 6-7 जण, 7-8 नगरसेवक इथं उपस्थित आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये जास्त संख्येने आणि जास्त लोकप्रतिनिधी म्हणून आणि चांगले कार्यकर्ते आणि विचाराचे कार्यकर्ते आज अशोक शेठ पाठीमाग आणि आपल्या विचाराच्या पाठीमाग सगळे आलेले आहेत. आज अशोक शेठ हे विचार आहेत. स्वर्गीय शिवनाथ अण्णा वैद्य यांनी भारतीय जनता पार्टी उभा केली असताना या तालुक्यामध्ये संघर्ष केला आणि तो संघर्ष आज बी नाव काढल्या जातं. उद्या अशोक शेठ राजकारणात असते नसते हा भाग जरी असला तर अशोक शेठचं नाव भारतीय जनता पार्टी म्हणून कुणी पुसू शकत नाही. मान्य केलेले मान्यच आहे, की ते नेते आहेत, भविष्यात बी नेते राहणार आहेत. इथं बसत असताना या शेवगावचं भाजप जिवंत राहिलं पाहिजे, हे शेवगाव शहर जिवंत राहिलं पाहिजे. मधल्या काळामध्ये आपल्याला पत्रकारांना माहिती आहे की आम्ही शेवगाव पाणी योजना जिवंत राहण्यासाठी आंदोलन केले, उपोषण केले आणि आता सर्व पक्षीय कृती समितीने रास्ता रोको केला. त्याच्यामध्ये उद्दिष्ट एवढाच होता की शेवगाव गावांना गावाचा पाणी प्रश्न टिकला पाहिजे, शेवगाव शहराचे प्रश्न कुठंतरी मार्गी लागले पाहिजे. 2 दिवसापूर्वी आम्ही सर्व जवळजवळ 10-12 नगरसेवक नगरपालिकेत जाऊन पाणी पुरवठा बंद होता 8 दिवसापासून, आपण पैसे भरले, पातळीन पैसे भरले आणि पातळीच्या 2 दिवसापूर्वी पाणी सुरू झालं आणि कधीच नाही पहिल्यांदा वाल बंद करून शेवगावचा पाणी आपलं बंद केलं, तर तो सोडण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं. त्याच्यात इथं सगळ्या पक्षाचे होते. यासाठी भविष्यामध्ये शेवगावच्या प्रश्नासाठी, शेवगावच्या विकासासाठी आणि शेवगावचे माणसाची स्वाभिमान जपण्यासाठी, मेन मुद्दा आपला स्वाभिमान जपायचा आहे. आपल्या शहरमधला कार्यकर्ता जो निष्ठावान आहे, कार्यकर्ता काम करणार आहे आणि समाजामध्ये सुद्धा कोणत्या पक्षात असण्यापेक्षा चांगलं काम करीत असेल तर त्या माणसाच्यासाठी शाबासकी दिला पाहिजे आणि कुठंतरी समाजातल्या चांगल्या माणसांनी एकत्र आले पाहिजे. मधल्या काळामध्ये आपल्याला सगळ्या कारांना शेवगावला कोणीच वाली नाही राहिलं, कुणी कोणाला आवराव आणि कुणी कोणाला सांगाव अशी परिस्थिती राहिली नाही. म्हणून शेवगावच्या 4 शहाण्या माणसांनी ज्यांनी राजकारण हे शेवगावमध्ये केलंय अशा लोकांनी कुठंतरी शेवगावच्या वाईट परिस्थितीमध्ये काही पेच प्रसंग निर्माण झाला तर एकत्र आलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली. हे काय कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि कोणाच्या दबावून आम्ही एकत्र आलो नाही, आम्ही कोणाच्या तरी विरोधात एकत्र आलेलो नाही. हे आम्ही शेवगावच्या जडणघडण्यासाठी एकत्र आलेलो आहे आणि ह्या मुद्द्यावर अशोक शेठ सविस्तर सांगणार आहेत, पण मी याच्यात मनापासून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला ही भूमिका करण्यासाठी त्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. इथं प्रेम भाऊ बसलेले आहेत, तर गावातल्या चांगल्या प्रश्नावर कोणी एकत्र येत नाही आणि मग याचं तोंड तिकडं त्याचं इकडं आणि ज्यांना कळत नाही ते सल्ले देऊन जातात आम्हाला सगळ्याला. आणि मग कोणा ते सल्ले देणारे म्हणत असते आम्ही तुमच्या संग आता तुम्ही आमच्या पद्धतीने ऐका बरं का, आम्ही तुमच्या संग, म्हणजे अडचण आम्हाला बी त्यांना बी तयार होती. पण आज इथून पुढं आम्ही असे ठरवलंय की गावाच्या प्रश्नावर उद्या नगरपालिका येणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहेत, गावात कुठंतरी योग्य माणसं त्या सभागृहात गेले तर कुठंतरी गावाच्यासाठी चांगलं काम होणार आहे. नाही तर आज प्रशासन राजमुळं या गावामध्ये कोणी कोणाला विचारीना अशी परिस्थिती तयार झाली तर भविष्यात कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नगराध्यक्ष व्हायचं यासाठी एकत्र आम्ही आलो नाही. पण चांगले माणसं, विचाराचे माणसं कुठंतरी पटलाव ह्या गाव चालवण्यासाठी आले पाहिजे एकत्र, या भूमिकेतून आम्ही भूमिका घेणार आहे.
उपस्थित पक्षाचे चिटणीस, प्रदेशाचे नगरसेवक अरुण भाऊ, दुसरे नगरसेवक अंकुशराव कुसळकर, अशोक आहुजा आणि अरुण मुंढे हे एकत्र यावा अनेक वर्षापासून ज्यांनी प्रयत्न केले त्यांना ते जमलं नाही, ते आमदाराला जमलं. त्याचं कारण आपण जे आता अध्यक्ष केलेलं आहे त्याचं 1%ही पक्षात योगदान नाही, त्याचा कुठं संघर्ष नाही, पक्षाचं काम करीत असताना एक केस नाही. आणि अशा घरच्या तुम्ही त्या जवळच्या नातेवाईकाला तुम्ही आज या ठिकाणी अध्यक्ष केलं. आपण जर पाहिलं तर 8 वर्षापूर्वी नगरपालिका झाली, आम्हाला डावपेच जमले नाही, कारण भारतीय जनता पार्टी कधी डावपेच खेळली नाही, त्यामुळे आम्हाला आमच्या लक्षात आलं नाही. त्यावेळेस त्यांच्याबरोबर जे होते त्यांना त्यांनी गट नेता बनिला, आमच्यात वाद लावला. त्यानंतर स्वीकृत सदस्य सुद्धा भारतीय जनता पार्टीचा प्रामाणिक कार्यकर्त्याला त्यांनी केलं नाही. युवा मोर्चाचा अध्यक्ष झाला, आता ह्या तिसरा अध्यक्ष आहे. जे 3 टर्म जर पाहिले तर भारतीय जनता पार्टीचे एकाही प्रामाणिक कार्यकर्त्याला या ठिकाणी न्याय भेटला नाही. आणि आम्ही खऱ्या अर्थाने एकत्र याच्यासाठी आलो की भारतीय जनता पार्टी वाचली पाहिजे. एकंदरीत पाहिलं की 2012ला केंद्रात सत्ता नाही, राज्यात सत्ता नाही, आमदार नाही, अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुक्यात 3 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले. त्यानंतर भाजपची लाट आली, केंद्रात सत्ता राज्यात सत्ता असून तालुक्यात एकही जिल्हा परिषद सदस्य झाला नाही. याचं कारण पाडापाडीचं राजकारण या ठिकाणी झालं की जिल्हा परिषद सदस्य एखादा कार्यकर्ता झाला तो भविष्यामध्ये पुढं आमदारकीला तो दावेदार होईल, अशा पद्धतीने काँग्रेसचे जे विचारधारा आहे त्यांच्याकडे त्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी डावपेच सुरू केले. नगरपालिकेत सत्ता नसताना काही नसताना 8 कार्यकर्ते स्वतःच्या ताकदीवर, कार्यकर्त्याच्या कष्टावर, त्यांनी केलेल्या विकास कामावर ते निवडून आले. त्या ठिकाणी सुद्धा सत्ता आली असती, नगराध्यक्ष झाला असता, नगराध्यक्ष सुद्धा उद्या आमदारचा दावेदार झाला असता. अशा पद्धतीने ही जी चालू आहे पक्षामध्ये, त्यामुळं आम्ही या ठिकाणी खरं एकत्र येण्याचं या ठिकाणी कार्यकर्त्याच्या आग्रह म्हणा किंवा योग म्हणा किंवा पक्ष वाचण्यासाठी आम्हाला देवाने दिलेली बुद्धी समजा, आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. आज एका चुकीच्या माणसाच्या हातात पक्ष गेला. आज जर आपण जर बोर्ड जर पाहिले तर त्या ठिकाणी सगळ्यांनी विधानसभेला ओपन, लोकसभेला ओपन विरोधात काम केलं आणि आज त्या ठिकाणी हे जे चित्र दिसतं हे आम जनतेला सुद्धा पटलेलं नाहीये. आम्ही घेतलेला निर्णय आम्हाला वेळ लागेल, आम्हाला सुद्धा कष्ट घ्यावं लागतील, कार्यकर्त्यांना कष्ट घ्यावं लागणार आहे, प्रत्येकाच्या प्रश्नामध्ये लक्ष घालावं लागणार आहे. आणि आज खंबीर नेतृत्व राहिलेलं नाहीये. आमच्या आमच्यात त्यांनी सतत वाद लावून दिलेत नवीन, कारण की आपण शेवगावची 5 वर्षाची परिस्थिती पाहिली अगोदर आणि आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर शेवगावला कोणाची तरी नजर लागली अशा पद्धतीने आमचं मार्केट गाव झालेलं आहे. कोणाच्या चेहऱ्यावर आनंद राहिलेला नाहीये. कोणी बी असं एकमेकाला मनापासून राम राम श्याम श्याम करीत नाही आणि कधी काय वातावरण होईल शहरामध्ये सांगता येत नाही. या सगळ्या गोष्टीला त्या तालुक्याचं नेतृत्व जबाबदार असतो. शेवगाव तालुका एक शांतता प्रिय आणि धंद्यामध्ये एक चांगलं मार्केट अशी ओळख अख्ख्या जिल्ह्यामध्ये होती. पण आज परिस्थिती 50% या सगळ्या गोष्टीमुळं आज आमचं मार्केट 50% आज धंदे शांत झालेले आहेत. बाहेरगावाहून भविष्यात उद्योग येणार नाही, कारण की मला जर 10 कोटीची इन्व्हेस्टमेंट करायची, मी त्या तालुक्याचा अभ्यास करीन, तिथलं वातावरण पाहिन आणि अशा वातावरणामुळं उद्योग येणार नाही, पण हाय ते जाण्याच्या परिस्थितीत आहे. मग उद्योग आले नाही तर आमच्या भागातल्या लोकांना रोजगार कसा मिळणार, हे अनेक प्रश्न आहेत. आणि आता हे समजा टपरीचा विषय झाला, अतिक्रमण, ठीक आहे, राज्य मार्गाचे निघल्या, शासनाचा विषय होता, राज्य शासनाचा, त्यामध्ये कोणी हस्तक्षेप करू शकत नव्हतं. पण आम्ही आमच्या नेतृत्वाला सांगितलं की तुम्ही चला टपरीधारकाची बैठक घ्या, तुम्ही एक सांगा फक्त त्या ठिकाणी की मी तुमच्या पाठीशी आहे, आम्ही कुठेतरी तुमचं पुनर्वसन करू, या आम्ही कार्यकर्त्यांनी विनंती केली. असं जर बैठक झाली असती कदाचित एखादे जो शिंदे आहेत कदाचित आत्महत्या केली नसती. असं कमी करायचं किती त्रास झाला, सगळ्यांचं श्रेय आहे त्याच्यात, आणि याच्यात श्रेय घ्यायचं म्हणजे सगळ्यात मोठा पाप आहे असं मी तरी मानतो तिथं. या सगळ्या घडामोडी आज आमच्या शेवगावच्या बाजारपेठ उद्ध्वस्त झाली, गावामध्ये धंदे नाही राहिलेत, कोणी उद्योग अधिकारी यायला तयार नाहीत. पहिले सर्व्हिसला जर कोणी संभाजीनगरला गेलं राहायला शेवगावला, कोणी राहुरीला सर्व्हिसला गेलं राहायला शेवगावला, कुठे जरी गेलं तर राहायला शेवगावला एक चॉईस होती, एक पसंत होती. पाथर्डी, पैठण, नेवासा या ठिकाणी अधिकारी सर्व्हिसला, राहायला कुठे शेवगावला. एक चांगलं गाव आहे, कोणाचा त्रास नाहीये. या ठिकाणी एखादी सुविधा कमी असून द्या, पण कोणी खंडणी मागत नाही, कोणी आम्हाला त्रास देत नाही. अशा पद्धतीचं शेवगावचं नाव इतकं चांगलं जिल्ह्यामध्ये अधिकारी सांगायचे गाव असं तर शेवगावसारखं असावा. हे अनेक प्रश्न बोलण्यासारखे आहेत, पण मी आणि अरुण भाऊ आणि या कार्यकर्त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे याच्यातून आम्हाला क्रांती घडवायची आहे. ही क्रांती शेवगाव शहराचे जे 9,000 मतं दिले आहेत भारतीय जनता पार्टीला, हे सगळ्याला ती मान्य होणार आहे.
कारण की सगळं जे चाललेलं आहे चुकीचं चाललेलं आहे, सगळ्या कार्यकर्त्यांना माहीत का ते लायक नाही त्याच्यात, का त्याच्याकडे नेतृत्व कर्तृत्व नाही आहे. तुम्हाला तुमचं नातेवाईकच दिसतो काय आणि काय योगदान आहे त्या माणसाचं. इथं काही जण बसलेले की 10-10 12-12 वेळा जेलमध्ये जाऊन आलेले आहेत ते. आमचं भांडणच मुळात ते आहे ना, त्याच्यामुळं आम्ही सगळेजण एकत्र आलो. आज चुकीच्या माणसाच्या हातात पक्ष गेला, उद्या चुकीच्या हाताच्या माणसात गाव जाऊ नये, त्यामुळं आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. आणि हे कार्यकर्ता एकाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना माहिती आहे एका नगरसेवक होणार नाही आज सांगतो मी, एकाला पद भेटणार नाही तुम्हाला आज सांगतो मी. हे सगळा अभ्यास मी केलेला आहे, त्याच्यात त्यांचं काम होतं. ठीक आहे, अजून आपल्याला बरंच काही जसजशी परिस्थिती असेल त्यानुसार आपण आपली भूमिका या ठिकाणी मांडणार आहोत. पण पहिला प्रश्न आम्ही आमच्या पद्धतीने शॉपिंग सेंटरचा विषय इतर इतकं का घेत नव्हतो, चला आपलं नेतृत्व आहे, तालुक्यातले आमदार आहेत, करतील, पण आम्ही बी काय चीज आहे दाखवून देऊ. आज काहीच जण उद्ध्वस्त झाले, पर्याय आहे ना, आम्ही सांगितलं पर्याय आहे. आज 7 महिने झाले कागद नाही निघले, हे नाही. अरे 3 मिनिटाचं काम आहे ना, फोन जरी केला तरी तुमच्याकडे फाईल येईल, चला मंत्र्याकडे घेऊन चला. अनेक लोकांचे धंदे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि तुमच्याकडे तेव्हा जर आमच्या लेवलचा विषय असला, आम्ही कधीच आमच्या गावात विषय होता, आम्ही सगळ्यांनी, मग याच्यामध्ये काही राष्ट्रवादी आले असतील, सेनेवाले असतील, काही सामाजिक सगळे आले, भावना एकच होती, त्यांना काही ना काही जागा भेटली पाहिजे धंद्याला, ही प्रामाणिक भावना होती ना त्यांची. आज तर 100% कोणी उद्ध्वस्त झालेलं नाही तिथं.
पुढं पुढं पुढं
मला एक सांगा, नगर जिल्ह्यामध्ये कुठं मोहीम चालू आहे?
पुढची पुढे घ्या ना.
राज्यमार्ग सोडून कुठंच चालू नाहीये. आम्ही सगळीकडे फोन केले की बाबा आमच्याकडे मोहीम चालू आहे, आम्ही सीएम मॅडमला म्हणा, ती म्हणजे कलेक्टर सांगतात, आणि आम्ही म्हटलं मग नुसतं कलेक्टर शेवगावला सांगन का पत्रकार साहेब? राहता आम्ही फोन केला, म्हणजे आमच्याकडे विषयच नाही. पाथर्डीला फोन केला विषयच नाही, राहुरीला फोन केला विषयच नाही, नेवासाला फोन केला विषयच नाही. मग तुम्ही आमच्याच लोकांवर अन्याय करणार आहे का? ह्या सगळ्या गोष्टीचं नेतृत्व भविष्यात आमच्या गावावर अन्याय नाही झाला पाहिजे म्हणून आम्ही एकत्र आलेले, हीच आमची खरी भूमिका आहे. आता पक्षाचा विषय आम्ही आमच्या पद्धतीने लढू. ती जी व्यायामशाळा आहे अरुण भाऊची, त्यासाठी अरुण भाऊला माहिती आहे आम्ही सगळे प्रयत्न केले, चला व्यायामशाळा होती चांगली, कुठेतरी तरुण पोरांना एक चांगली व्यायामशाळा होती व्यायाम करायला.
सूचकच ते.
आता असं आहे बातमी, आता सगळ्या गोष्टी इथं मी बोलायला नाही पाहिजे, पण एक सांगतो की ती बातमी फोन आला अशाची बातमी आम्ही टाकणार आहे. अशाची बातमी टाकल्यावर मी म्हटलं तुम्ही नाव कोणाचे टाकणार, माझे टाकल्यावर मला अडचण नाहीये, पहिले तुमच्या लोकांचे टाका नावं.
ठीक आहे, नाही टाकलेत. आणि मग ते म्हणले असा असा विषय की ते आमदार आहेत, वरून ते लोक यायला नाही पाहिजे. मी म्हणलं तुम्ही जेव्हा प्रयत्न करायचे तेव्हा केले नाही, म्हणजे मी स्पष्ट सांगितलं. आणि आता एक पत्र पाठवून तुम्ही सांगता आणि येऊ नये म्हणून ते योग्य होणार नाही. पण तरी एक नेता मानित होतो, म्हटलं नेता जसं म्हणून तसं नेतृत्व मांडल्यावर ऐकावंच लागतं, खरं खोटं त्यावेळेस म्हणता येत नव्हतं मला. त्यावेळेस योग्य भूमिका त्यांनी सांगितलं, आम्ही देणार आहे 2 ग्रामीण भागाचे 2 शहराचे नाव. आता आमची बी तशी परिस्थिती अशी झाली नाही म्हणा तर का असं आहे. त्याच्यामुळं मी म्हणलं ठीक आहे, जे तुम्हाला योग्य वाटत, पण तुम्हाला करायचं तर अगोदर करायचं ना, आता कशाला करता तुम्ही हे? काय हे तुमच्या लक्षात आलं असेल विषय.
आम्ही हे कोणाचं ते घेण्यापेक्षा आता एकत्रित यावून तुमचा काय उद्देश आहे बुवा हे विचारा.
आता तुमच्या दोघांच्या या मनोमिलनानं किंवा एकत्र येण्यानं भारतीय जनता पार्टीत गेल्या 45-50 वर्षापासून जे लोकांनी काम केलेले आहे, ते आता पार्टीपासून दूर गेले किंवा ते फ्री झाले जागेवर, किंवा आता आपल्याला पार्टीत काही किंमत नाही राहिली.
हा.
ओरिजिनल हाडाचे भाजपचे म्हणजे RSSचे असू द्या, विश्व हिंदू परिषदेचे असू द्या किंवा आता अशोक शेठ असू द्या, त्यांनी खायला घातली भाजपमध्ये. या लोकांना परत जाऊन तुम्ही एकत्र करण्याचा किंवा ते सगळ्यांना परत हे करण्याचा प्रयत्न करणार
उद्देश ते आमचा एक 100%, कारण की कसं आहे, संकट काळात ते होते आणि आता चांगले दिवस आले आणि त्यांचा हे नुसते प्रेमाचे आणि थोडंफार त्यांना कुठेतरी मान सन्मान भेटला पाहिजे याची तेवढी अपेक्षा आहे आणि ते आम्ही नक्की पूर्ण करणार.
दोघं मिळून त्या सगळ्या लोकांना गोळा करणार. बरोबर, ते पार्टीपासून बाजूला गेले. म्हणजे दोन नावं सांगायचं म्हणजे राजे बोलाटा असू द्या किंवा राधेश्याम चोळे असू
ते
अनेक जण आहेत,
द्या किंवा हे लोक.
सांगायचे ना.
अनेक जण आहेत, 100% त्यांचा मान सन्मान व्हावा याच भावनेने आम्ही इथं आलेले.
तालुका अध्यक्ष कोण आहे तुमच्या?
हे सगळे आमचे तालुका अध्यक्ष. काय आता नाही नाही काय असं नाही सांगता येणार.
तुम्ही म्हटले ना आता तालुका अध्यक्ष तुमच्या मनातले का तालुका अध्यक्ष?
तेव्हा कोणी झाला असता, माझं भांडण एवढंच होतं, तुम्हाला आता ते सांगितलं मी, काय कुठंतरी योगदान पाहिजे ना,
जुना लागणारा
लायक आहे.
कुठंतरी योगदान, पक्षासाठी वेळ, माणसं जोडले पाहिजेत. अनेक चांगले माणसं गेले, येडे म्हणून नाही गेले, काहीतरी त्रास झाला असेल, काहीतरी वागणूक भेटली असेल. मी तुम्हाला म्हटलं ना, 3 जिल्हा परिषद सत्ता नसताना येऊ शकते आणि सत्ता असल्यावर तर मग तर दोन्ही तालुक्यात पंचायत समिती ताब्यात पाहिजे नव्हत्या, जिल्हा परिषद सदस्य ताब्यात पाहिजे नव्हते. हे तर गणित बरोबर आहे का नाही?
मार्केटचं काय झालं?
सत्ता असल्यावर
मार्केटचं काय झालं?
हा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यांना दुसरं नेतृत्व करायचं नव्हतं असं आहे.